रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण संत तुकाराम महाराज यांचा अभंग जन विजन जाले आम्हा विठ्ठल नामाप्रमाणे हा अभंग बघणार आहोत. या अभंगाचा भावार्थ निरूपण आपण या व्हिडिओमध्ये सखोल जाणून घेणार आहोत. तर मंडळींनो, हा व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ, कथा, अभंग आम्ही तुमच्यासाठी नेहमी आणत राहू. मंडळींनो, पुढे पुढे जाण्या अगोदर कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी ही तीन पवित्र शब्द लिहायला विसरू नका. तर चला मग जाणून घेऊया या अभंगाचा संपूर्ण भावार्थ. जन विजन जाले आम्हा विठ्ठल नामाप्रमाणे या ओळीमध्ये संत तुकाराम महाराज आपल्या ध्यानस्थितीचं वर्णन करतात. जन म्हणजे कोण? तर माणसाने भरलेले ठिकाण, जसे की गाव, शहर. आणि विजन म्हणजे काय? तर एकांत ठिकाण, जसे की जंगल, डोंगर, निर्जन जागा. तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठल नामाचा विठ्ठल नामाच्या अखंड जपामुळे आता त्यांच्या मनात जन आणि विजन यामध्ये काहीही फरक उरलेला नाही. या अर्थाचा जर गूढ अर्थ बघितला, त्यांची अंतर्दृष्टी इतकी विकसित झाली आहे की लोकात असो किंवा एकटेपणा, दोन्ही ठिकाणी त्यांना एकच परमात्मा जाणवतो. आता गर्दीत असो किंवा जंगलात, तिथंही विठ्ठलच दिसतो. एकटेपणात कंटाळा नाही आणि समाजात रगाडा नाही, कारण दोन्हीकडे विठ्ठल नामाच्या अनुभूतीमुळे परमशांती लाभलेली आहे. ही स्थिती म्हणजे सर्व भूतस्थम आत्मानाम, प्रत्येकात भगवंत राहण्या पाहण्याची अवस्था. नामस्मरणाने मन सर्वत्र एकरस होतं, तेच इथे प्रत्यक्ष अनुभवलं आहे. पाहे तिकडे मायबाप विठ्ठल आहे रखुमाई. या ओळीमध्ये संत तुकाराम महाराज एक विलक्षण भाव व्यक्त करतात. अहो, जिकडे पहावे तिकडे मायबाप दिसतायत, माझे विठ्ठल रखुमाई दिसतायत.
श्रीमद भगवद्गीतेत सांगितले आहे, यो माम पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति. जो मला सर्वत्र पाहतो तो माझ्यात आहे. तुकाराम महाराज म्हणतात की नात्यामागे असणाऱ्या आत्म्याचं स्वरूप ते परमेश्वर परमेश्वरच आहे. वनपट्टन एक भाव अवघा ठाव सरता झाला. यामध्ये आता वन म्हणजे अरण्य आणि पट्टण म्हणजे गाव किंवा शहर यामध्येही फरक उरलेला नाही. हे केवळ भौगोलिक नकाशावरले शब्द नाहीत, तर मनाच्या अवस्थेचे प्रतीक आहेत. शहर म्हणजे कोलाहल, व्यापार, स्पर्धा, तर जंगल म्हणजे शांती, साधना, ध्यान. संत तुकाराम महाराज म्हणतात, माझं मन इतकं शांत आणि संतुलित झालं आहे की मी कोठेही असलो तरी मला एकच परम सत्ता जाणवते. अवघा ठाव सरला झाला, अवघा ठाव सरता झाला म्हणजे सर्व दिशांना, सर्व जागांना मी समरस होतो. सर्व माझं घर आहे. आता जागेची, स्थितीची, वेळेची आणि व्यक्तीची कोणतीच मर्यादा उरलेली नाही, कारण त्यांनी आत्म्याच्या एकतेचा अनुभव घेतलेला आहे. आठव नाही सुखदुःखा nache tuka kautuke. यामध्ये संत तुकाराम महाराज परमानंदाचा अनुभव सांगतात. ते म्हणतात की आता मी सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टींची आठवणही ठेवत नाही, कारण मी पूर्णपणे विठ्ठलाच्या नामस्मरणात, भजनात, ध्यानात तन्मय झालो आहे. त्या अनुभवाने मी इतका भारावून गेलो आहे की मनाच्या गाभ्यातून, मनातून मी नाचू लागतो. हे नाचणे केवळ पायाचं नाही, तर ते आत्म्याचं नाचणं आहे. मन, भावना, चेतना सर्व काही भगवंताच्या आनंदात सामील झाले आहे. यात नरक किंवा स्वर्ग या कल्पनांच्या पलीकडचं एक जीवन आहे. हे फक्त समाधानी जीवन नाही, हे पूर्णपणे भगवद्रूप झालेलं जीवन आहे. आजच्या काळात माणूस सतत बाह्य परिस्थितीवर अवलंबून असतो. गर्दी असली की अस्वस्थ होतो, एकटेपणा आला की नैराश्य येतं, नाते संबंधामध्ये अपेक्षा, दुःख, असमाधान असतं. सुख मिळालं की उन्माद होतो, दुःख आलं की खचतो. पण तुकाराम महाराज आपल्याला शिकवतात की जर आपलं मन विठ्ठलाच्या नामस्मरणात स्थिर झालं तर या सगळ्या गोष्टींचा परिणाम होत नाही.
त्यांच्या दृष्टीने वन आणि गाव, आई बाबा किंवा कोणतंही नातं, सर्वत्र सर्वत्र एकाच परमेश्वराचं दर्शन होतं. हे केवळ एक तात्विक वाक्य नाही, तर प्रत्यक्ष अनुभवलेलं अद्वैत आहे. नामस्मरणाने मनाची गती मंद होते, विचार शांत होतात आणि अखेरीस मन आनंदाच्या स्वरूपात नाचायला लागतं. अशा अवस्थेत सुख दुःख, जगाचे भेद, आपल्याला झालेली वागणूक यांचे कोणतेही बंध उरत नाहीत. उरतं फक्त विठ्ठल रखुमाई आणि त्या भक्तीतलं नित्य चालणारं परमानंदांचं नृत्य. तर मंडळींनो, अशा प्रकारे या अभंगामध्ये संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे माणसाने कोणत्याही परिस्थितीत विचलित न होता आयुष्य जगावं. जन विजन जाले आम्हा विठ्ठल नामाप्रमाणे, पाहे तिकडे माय बाप विठ्ठल आहे रखुमाई. वनपट्टन एक भाव अवघा ठाव सरता झाला, आठव नाही सुखदुःखा nache tuka kautuke. तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये सांगितल्याप्रमाणे आपणही दुःख आलं म्हणून खचायचं नाही, सुख आलं म्हणून उन्माद हो व्हायचं नाही. आणि मंडळींनो, जेव्हा आपण सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टींना समभावात बघतो तेव्हा मात्र आपल्याला दुःख त्रास होणार नाही. कारण जेव्हा सुख येईल त्यावेळेसही आपल्याला शांत राहायला आलं पाहिजे आणि ज्यावेळी दुःख येईल त्यावेळेस खचून न जाता संकटाशी लढण्याची ताकद आपल्या मनामध्ये उत्पन्न झाली पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला मनच शांत ठेवलं पाहिजे, तर आपण काहीतरी साध्य करू. तुकाराम महाराज सांगतात की मन शांत ठेवण्यासाठी आणि दोन्ही परिस्थितीत शांत राहण्यासाठी, सुख आणि दुःखात स्थिर राहण्यासाठी नामस्मरणाचा नामस्मरण एक उपाय म्हणून आपण करू शकतो. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुमचं मन शांत होतं, स्थिर होतं. कारण जर आपण एखाद्याला बघितलं असेल ज्याला खूप राग येतो, छोट्या छोट्या गोष्टीचा राग येतो. त्या व्यक्तीला जर ना नामस्मरणाचं नामस्मरण करण्यासाठी आपण जर सांगितलं तर तो थोड्याच काही क्षणामध्ये तो नामस्मरण करता करता स्थिर होईल, शांत होईल आणि तो राग जो आहे तो कमी होऊन जाईल. त्यामुळे आपण नामस्मरण हे केलं पाहिजे. तर मंडळींनो, अशा प्रकारे आपण या अभंगाचा भावार्थ बघण्याचा प्रयत्न केलाय, सांगण्याचा प्रयत्न केलाय. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.